नमस्कार. आजचा विषय थोडासा गहन, गंभीर आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि लोकांच्या दृष्टीनं सुद्धा फार महत्त्वाचा असा आहे. आपण जिथं उभं राहिलो आहोत त्या काही अंतरावरती दूरवरती तुम्हाला एक नीरा भीमा जलस्थिरीकरणाच्या बोगद्याचं काम सुरू आहे. त्याच्या इमारती दिसत असतील, त्या इमारती थोड्या दूर आहेत आणि आपल्याला झूम करता येत नाही म्हणून आपण थांबलेलो आहे. पण मराठवाड्याला 25 TMC पाणी नेण्यासाठी 2004पासून महाराष्ट्र सरकारची जी महत्त्वाकांक्षी योजना होती की कृष्णा भीमा स्थिरीकरण, या कृष्णा भीमा स्थिरीकरणामध्ये फक्त पाचवी लिंक जी आहे ती लिंक आहे ही नीरा भीमा जलस्थिरीकरणाची. पहिल्या 4 लिंक सुरू केलेल्या नाहीत सरकारने, कारण लक्षात आलं की 7,500 कोटीहून अधिक खर्च या योजनेवरती जाईल आणि ही योजना पांढरा हत्ती जर झाला तर महाराष्ट्र सरकारला खूप मोठं नुकसान सोसावं लागेल. त्याऐवजी जो हेतू आहे की मराठवाड्याला पाणी न्यायचा, तर तो पाणी उजनीतून पाणी नेता येऊ शकेल, निरेतून पावसाळ्यातलं पाणी उजनीमध्ये टाकून नेता येईल. अशा प्रकारचं लोकांना पूर्ण विश्वासात न घेता अशा प्रकारची एक योजना अस्तित्वात आली आणि तिचं कामही वेगानं सुरू आहे. आता हे काम कुठं सुरू आहे तर इंदापूर तालुक्यामध्ये डाळज भादलवाडी ते तावशी, तावशी इथल्या निरेचा नदीचा काठ, निरेच्या नदीच्या काठातून बोगद्याद्वारे पाणी उजनीत नेऊन सोडायचं आणि उजनीतून हे पाणी मराठवाड्याला आष्टी तालुका असेल, नंतर पण आणखी भीमासीना कोळेगावचा बंधारा असेल, अशा विविध ठिकाणी त्या लिंकद्वारे पाणी सोडायचं अशी एक त्याची योजना आहे. आता मी आहे सपकळवाडी गावात. ज्या भागातून, ज्या जमिनीच्या खालून आता बोगदा चाललेला आहे त्या बोगद्याच्या बरोबर अगदी वरच्या बाजूला, म्हणजे 120 फुटाच्या वरच्या बाजूला आपण आहोत. या ठिकाणी सपकळवाडीचे सरपंच आहेत सचिन सपकळ, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत तुषार सपकळ, ज्यांची सत्ता या महाराष्ट्रात आहे ज्या पक्षाची, ते इथं आहेत. आता मूळ मुद्दा म्हणजे हा राजकीय पक्षाचा, राजकीय सत्तेचा नाही, पण लोकांच्या अस्मितेचा आहे. या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून जे डिजिटल सुरुंग घेतले जात आहेत त्याच्यामुळं इथल्या घरांना तडे जात आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथल्या विंधन विहिरी आणि विहिरींचं पाणी गेलेलं आहे. सचिन दादा सपकळ आपल्याला सांगतायत की काय नक्की हा प्रकार आहे सगळा.
नमस्कार. सुरुवातीला आम्हाला या प्रकल्पाच्या बाबतीत असं सांगितलं गेलं की सदरचा बोगदा हा अंडरग्राऊंड असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास होणार नाही. परंतु जसं जसं काम सुरू झालं आणि ते आमच्या शेतीच्या जवळ यायला लागलं, वस्तीच्या जवळ यायला लागलं, तसं आज प्रत्येक घरात आम्ही इथं जवळजवळ आमची 100 लोकं राहतात बोगद्याच्या जवळ. जवळ 100 लोकांच्या सगळ्या घरांना त्या ठिकाणी तडे गेलेले आहेत. आणि शेतीचा प्रश्न तर एवढा गहन होत चालला आहे की आमच्या बोरचं पाणी असेल, विहिरीचं पाणी असेल, हे पाणी आमचं कायमस्वरूपी जाणार आहे आणि आम्ही पूर्णपणे या ठिकाणी वाळवंट या ठिकाणी शेतीचा होण्याचे चित्र निर्माण झालेलं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की जे काय शासनाने प्रकल्प करायचा असेल, आम्हाला विश्वासात तर घेतलंच पाहिजे.
पुढं आमच्या जमिनींचं काय, पुढं आमच्या उदरनिर्वाहाचं काय? या ठिकाणी पांढरा हत्ती या ठिकाणी एक लादायचं शासनाचं काम आहे. नक्कीच प्रकल्प झाला पाहिजे, पाणी दुसऱ्या लोकांना गेलं पाहिजे, पण आमचं काय? आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत आणि समोरचं चित्र तर असं दिसतंय की आम्ही शेती करूच शकत नाही अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं आहे. माझी एकच मागणी आहे की जसं प्रकल्पग्रस्तांना दाखलं दिलं जातं तर आमच्या बाधित लोकांनाही तसे शासनाने दाखलेसुद्धा दिले पाहिजेत आणि कायमस्वरूपी त्या ठिकाणी नोकरीतसुद्धा घेतलं पाहिजे, कारण आमचा उदरनिर्वाहाचं मेन जे साधन आहे ते शेती आहे आणि आमची शेतीच या ठिकाणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.
तुषारजी, इथं काय घडलेलं आहे नेमकं की आता गेल्या काय चार पाच दिवसापासून सगळे शेतकरी चिंतेत आहेत?
प्रशासनाने आम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मराठवाड्यात 25,000 TMC पाणी न्यायचं, पण 25,000 तुम्ही पाणी TMC नेण्याबद्दल आमचं काय नाही, पण आज सपकळवाडी व संसर या भागातील लोकांना प्यायला पाणी अडचण आहे पिण्याच्या पाण्याची. परत तसंच जनतेला आता गुरांना प्यायला पाणी नाही, जनतेला प्यायला नाही, शेत आणि हादऱ्यामुळे दणका लोकांच्या घरांचं नुकसान झाले, घरांना अशा बांधकामाला चिरा पडले, ते पोल्ट्री ही अशा उद्ध्वस्त झाल्या त्या. तरी प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या सपकळवाडी गावाचा विचार करावा व दखल घ्यावी.
आपण काही शेतकऱ्यांना पण भेटणार आहोत की ज्यांच्या शेतकऱ्यांची इथली पोल्ट्री आहे, की जी पोल्ट्री या ठिकाणी पूर्णपणे त्यांचं नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे डिजिटल सुरुंगामुळं, त्या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. तुमचं नाव?
योगेंद्र महादेव सपकळ.
काय झालेलं आहे नेमकं?
आता ही पोल्ट्री माझी, पहिलं हे बांधकाम होतं, पूर्ण चिरा पडलेत, ज्याच्यावर माझं जीवन चाललंय, म्हणजे तेच जर बंद पडलं किंवा पडलं तर पुढं आम्ही जगायचं कसं?
हां हां, बर बर बर
2500 पक्षाचं शेड आहे माझं, त्याच्यावरच माझं उदरनिर्वाह सगळा चालू आहे.
बर बर.
म्हणजे ते जर पडलं तर परत माझं जगणार कसं आम्ही?
ह्याच्यात काय काय तुमचं नुकसान होण्याच्या मार्गावर आहे किंवा तुम्हाला काय काय वाटतंय भीती?
आता ही भिंत पडली, परत बोरला पाणी, म्हणजे ज्या शेडला पाणी आहे ती पाणी जी लागतंय ती 500 लिटर सुद्धा पाणी निघत नाही बोरचे.
कशामध्ये? बोरमध्ये. बरं. याच्यातनं आधी किती पाणी निघत होतं?
अगोदर कंटिन्यू बोर चालत होतं,
किती दिवसापासून पाणी बंद झालेलं आहे?
आता ह्या महिन्यात म्हणजे पाणीच निघत नाही जवळजवळ.
कुठं बोर आहे ते?
चला.
आपण या ठिकाणी त्यांची एक विंधन विहीर पाहणार आहोत. हे सगळे शेतकरी इथं थांबलेले आहेत एवढ्यासाठी की त्यांनी याच्या आधी कधी विरोध केलेला नाही. भीमा नीरा स्थिरीकरणाचा विषय हा 2004 पासून आहे. 2004 पासून प्रलंबित राहिलेला आहे. अनेक त्यामध्ये दुरुस्त्या झाल्या, पण ह्या दुरुस्त्या होत असताना शेतकऱ्यांना काही नुकसान होऊ नये अशी जी सरकारची सुरुवातीची भूमिका होती ती त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं खरं, पण प्रत्यक्षामध्ये याची ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस डिजिटल सुरुंग हे मोठ्या सुरुंगापेक्षा किंवा आपल्या सामान्य सुरुंगापेक्षा कितीतरी पटीनं अधिक ताकदवान आहेत. आणि ह्या डिजिटल सुरुंगामुळं भूस्तराचे पडदे हलून त्या ठिकाणी पाणी जिथं आहे तिथलं पाणी गेलेलं आहे आणि जिथं पाणी विहिरी किंवा विंधन विहिरी काही तास किंवा अगदी 40-40 24-24 तास चालायच्या, त्या ठिकाणी ते आता पूर्ण बंद पडायला लागलेल्या आहेत. आणि हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. हे तुम्हाला पाठीमागं दिसत असेल ऊसाची शेती आहे, म्हणजेच या ठिकाणी पूर्ण बागायत क्षेत्र आहे. आणि विंधन विहिरी किंवा विहिरी हे या शेतकऱ्यांच्या बागायतदारपणाचं किंवा ज्याला आपण बागायतदार म्हणलं की प्रतिष्ठेचा विषय समजतो, त्या बागायतदारपणाचं एक प्रतिष्ठेचं अस्मितेचं प्रतीक आहे. आणि ते पाणी जर जाणार असेल तर मग त्या शेतकऱ्यांनी करायचं काय, असा एक विषय. दुसरी गोष्ट की नव्यानं झालेल्या कायद्यांमध्ये भरपाई मागायची तरतूद नसेल तर त्या शेतकऱ्यांनी दिल्ली आणि हरियाणाच्या सारख्या शेतकऱ्यांसारखंच करायचं का, आणि एवढ्या शेतकऱ्यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचणार का, हा देखील प्रश्न आहे. किती दिवसापूर्वी चाललं होतं बोर व्यवस्थित?
10 वर्षापासून कंटिन्यू बोर चालू आहे.
10 वर्षापासून हे बोर चालू आहे.
बोर चालू आहे.
किती तास चालतं दररोज?
पहिलं कंटिन्यू 24 तास म्हटलं तरी चालत होतं. तर हे
बरं, त्यात काय काय भिजत होतं?
पोल्ट्रीचं म्हणजे पोल्ट्रीचं पाण्याचं चालत होतं, घरी चालत होतं आणि शेतीला पण जात होतं.
हां, तुमची शेती किती आहे?
शेती 2 एकर आहे.
त्याला पाणी कुठलं कुठलं आहे?
इथे एक बोर आहे आणि खाली विहीर एक आहे,
बरं,
त्याची जाण्याची शक्यता आहे.
त्याची बी जाण्याची शक्यता आहे. आता ते बी जवळच आहे तिथं,
कमी पडले, कमी पडले विहिरीला.
विहिरीला पण पाणी कमी.
त्याला बी विहिरीला पण कमीच पडले.
हां, विहिरीला काय पाणी कमी पडले ते.
मग आता पुढं होणार कसं?
जगन्नाथ सपकाळांशी आपण बोलणार आहोत, हे पण इथले नागरिक आहेत की इतर कुणाच्या आणखी काय काय शेतकऱ्यांच्या नुकसानाचा हे झालेलं आहे?
अवकत झालंय. पण आम्ही ह्या का म्हणजे अधिकाऱ्यांच्या कानावरती काय गोष्टी घातल्या, त्यांनी पाहणी बी केली आहे की बाबा काय गोष्टी इथं अडचणीच्या ठरणार आहेत. पण आता सध्या अशी परिस्थिती आहे की इथं अल्पभूधारक शेतकरी आहेत सगळी, अशी काय भले मोठी नाहीत, ज्याने त्याच्यावरच त्यांचं जीवन चाललेलं असते. मग आता इथं कोणाची पोल्ट्री बंद पडणार, कोणाला प्यायच्या पाण्याचा प्रश्न उभा राहणार, नंतर जी काय समजा माळवं वगैरे केलं जातं हे सगळं जळून जाणार आता, कारण पाणीच चाला नाही बोरला कसलंच. मग काय करणार आम्ही तरी आता?
या ठिकाणी जवळच्या कुणाच्या विहिरीत
हा, चला की आपण आपल्या विहिरीवर जाऊ तिकडं.
आणि इथं घरांच्या कुणाच्या, आपण काही घरांच्या पण ठिकाणी जाऊयात. आता इतर ठिकाणी खूप घरं आहेत, पण आपण 1, 2, 3 घरं पाहणार आहोत की ज्या घरांच्या भिंतींना तडे गेलेले आहेत, ज्या घरांच्या भिंती पडायला झालेल्या आहेत, म्हणजे त्या कधी पडू शकतात, धोकादायक स्थितीत आहेत. म्हणजे इथं डिजिटल सुरुंग घेताना खूप विश्वासात घेतलं गेलेलं नाही आहे आणि एकदा काही योजना झाली की मग कुणी शेतकऱ्यांचा विचार करत नाही. आणि खरं तर शेतकरी सहिष्णू आहे म्हणून अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं आणि या कोडग्या सरकारचं सगळं हे होतं पुरतं. खरं तर असं म्हणायला हरकत नाही. आपण आता या ठिकाणी पाहू शकतो, हे घराला चिरा गेलेल्या आहेत, अशा प्रकारच्या चिरा आहेत किंवा खरं तर अशा पद्धतीच्या चिरा आहेत, आपण पाहू शकतो.
ह्या चिरा गेलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पण घराला चिरा गेलेल्या आहेत. अशा बऱ्याच घरांचं नुकसान झालेलं आहे.
इकडं पण.
ह्या पण घरांचं नुकसान झालेलं आहे. खरं तर हे समोरचं घर, त्याही घराला चिरा गेलेल्या आहेत. पण आपण एका विहिरीकडे जाऊ ज्या ठिकाणी खूप कमी पाणी आता शिल्लक आहे. हे मुद्दाम दाखवतोय एवढ्यासाठी की काही गोष्टी बऱ्याच ठिकाणी माहीत नसतात आणि असं असतं की शेतकऱ्याचं बरं चाललेलं आहे, मग एखादी योजना होते, पण ज्या योजनेसाठी जो योगदान देतो, जो स्वतःचं घरदार देतो किंवा त्या तिथलं माती देतो, जमीन देतो, त्या शेतकऱ्याचं जर नुकसान होणार असेल आणि त्या शेतकऱ्याच्या नुकसानीला जर कोणीच वाली नसेल तर सरकारप्रती आस्था कशी शेतकऱ्यांची राहणार? कारण आता हे खूप लांब लांब वेगवेगळ्या ठिकाणी दिसतं म्हणून आपल्याला असं वाटू शकतं, परंतु शेतकऱ्याची ही स्थिती अशी आहे की इथले शेतकरी चिंताग्रस्त आहेत. कालपर्यंत पिकवलेलं, कालपर्यंत बागायती म्हणून म्हणून घेतलं जाणारं हे सगळं पीक आता आपण बघतोय हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला पूर्णपणे पिकणारी शेती आहे, पूर्णपणे भिजणारं क्षेत्र आहे. त्याच्यामुळं इथं शेतकऱ्यांना पाणी कमी नाही अशी धारणा किंवा भावना मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या शेतकऱ्यांची आहे आणि ती चुकीची नाही. परंतु हे चित्र कायमस्वरूपी राहणार आहे का? तर हे चित्र कायमस्वरूपी राहणार नाही असं दिसतंय. एकंदरीत अशा स्वरूपाची एक स्थिती आता इथं बघायला मिळते. आणि खरं तर हे जे चित्र दिसतं आहे हे चित्र फार चांगलं नाही आहे, आशादायक नाही आहे शेतकऱ्यांसाठी तरी हे आशादायक नाही आहे.
ही पोल्ट्री व्यवसाय ह्या विहिरीवर आहे.
ही पोल्ट्री या जगन्नाथ सपकाळांचं मत आहे की ही पोल्ट्री या विहिरीवर अवलंबून आहे, ज्या विहिरीचं पाणी आत्ता आपण बघायला जाणार आहोत. आता खरं तर ही जी स्थिती आहे ती शेतकऱ्यांची स्थिती कुणी फारसं गांभीर्याने घेणार नाही, परंतु ज्याचं पाणी जाईल त्या शेतकऱ्याची अवस्था किती वाईट होते हे वेगळं सांगायची गरज नाही. जिरायती आणि दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना ह्याची पूर्णपणे किंमत पटेल. ही विहीर आहे, आपण पाहू शकतो. आता ही विहीर आहे, मी तुम्हाला ही विहीर दाखवतोय. या विहिरीसाठी विहिरीने पूर्ण तळ गाठलेला आहे. या तळामध्ये कुठेही पाणी नाही आणि हे आपण विहीर पाहू शकतो. मी तुम्हाला ही विहिरीचे छायाचित्र दाखवतोय. या विहिरीने पाण्याचा तळ गाठलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
कुठेही पाणी नाही आहे विहिरीमध्ये. ह्या विहिरीमध्ये जगन्नाथ सपकळ, आपल्याला मला विचारायचं आहे की किती पाणी होतं आणि कसं पाणी होतं?
अहो, 25-30 वर्षापासून या विहिरीत पाणी, म्हणजे उन्हाळ्यात जर सुद्धा बघितलं तरी 3-3.5 परसाच्या आसपास पाणी ह्या विहिरीत असायचं कंटिन्यू.
हां, किती दिवसापासून पाणी हे?
आता तुम्हाला सांगतो, ही जसं हादर बसाय सुरू झालं, म्हणजे ब्लास्ट व्हायला लागलं खाली ह्यांच्या बोगद्यात, तसं तसं तसंच एक दिवसांदिवस दिवसांदिवस पाणी कमी पडत गेलं आणि आज अशी परिस्थिती आहे की मोटर चालू करायची बी अवस्था राहिलेली नाही या विहिरीची.
हां, अच्छा, ह्या जी आता विहिरीची मोटर पण चालू करत नाही
ना का पाणी नसल्यावर कसं चालणार, मोटरच चालू शकत.
आता. ह्याच विहिरीवरती या ठिकाणी आपण
आता ह्याच विहिरीवरती ही आमची पेरूची बाग आहे, ही पोल्ट्रीचं शेड आहे, ही टमॅटो, ऊस, या सगळ्या गोष्टी ह्याच्यावर अवलंबून असतात आमच्या.
पेरूची बाग आहे, इकडं टोमॅटोचं तुम्हाला पीक दिसेल. त्याचबरोबर ह्याच विहिरीवरती अवलंबून असलेली पोल्ट्री, हे सगळे जोड व्यवसाय आहेत. आता इथं शेतकरी थांबलेले आहेत, कारण या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये चिंता आहे की यातून मार्ग कसा काढायचा, कारण पाणी, फक्त पाणीच या शेतीला बागायती स्वरूप देऊ शकतं.
हां,
आणि जर या विहिरीमध्ये काहीच पाणी राहिलं नाही तर जिरायती आणि दुष्काळी गावात आणि या बारमाही गावात काहीच फरक राहणार नाही.
आणि आपल्या ह्या विहिरींची खोली म्हणजे आमच्या परिसरात जर बघितलं तर फार तर 30-35 फूट, फार लय खोल झाली तर 40 फुटापर्यंतची विहीर असती.
अच्छा,
कारण पाण्याची पातळीच आमची अशी आहे की त्याच्या खाली नेऊच शकत नाही आम्ही. इथं अल्पभूधारक शेतकरी 10-10 परसाच्या विहिरी खांदू शकत नाही आम्ही. आम्हाला जेवढी गरज आहे तेवढ्या विहिरी आम्ही खांदून ठेवल्या. पण आता अशी आणीबाणी येईल ह्याची काय आम्हाला कल्पनाच नव्हती ना. मग आता ह्या आलेल्या म्हणजे आणीबाणीला शासनाने कुठंतरी आम्हाला हातभार लावावं. आम्हाला तुमच्या म्हणजे कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही. खालची लोक आमच्यागत जर वनवान फिरत असतील त्यांना पाणी जरूर मिळलं पाहिजे, पण त्यांना पाणी देत असताना आम्ही अगदी पाण्या वाचून वनवन फिरायची वेळ आमच्या येऊन देऊ नये शासनाने, एवढीच आमची विनंती आहे, बाकी काय नाही.
गावचे सरपंच आहेत. आता गावावरती जरी प्रशासक असला तरी या गावाचं एक राज्यामध्ये आदर्श नाव निर्माण करणारे सरपंच सचिन सपकळ यांना पुन्हा विचारतो की या संदर्भात तुम्ही शासनाशी, प्रशासनाशी भेटला होतात का? राज्यमंत्री दत्तात्रय भरणे तुमच्या जवळचे आहेत, ते तुम्हाला जवळचे कार्यकर्ते मानतात, तर मग ह्या संदर्भात तुम्ही काय पुढं केलं?
सुरुवातीला आम्हाला ह्या गोष्टीचं गांभीर्य आमच्या लक्षात आलं नाही आणि एक चांगला प्रकल्प पाण्याचा आहे, आपण कुठेही त्याची अडवणूक करायची नाही या भावनेतून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी कोणताही विरोध आजपर्यंत केला नाही. परंतु जसजसं काम आमच्या गावापर्यंत यायला लागलं आणि याचं गांभीर्य म्हणण्यापेक्षा दुष्परिणाम आम्हाला दिसायला लागले. आज पाहिलं तर सपकवाडीतून 150 फूट खालून बोगदा जाणार आहे. सुरुवातीला आम्हाला सांगितलं गेलं की हा बोगदा 80-90 फूट, 60 ते 90 फुटापर्यंत इथून जाईल, परंतु तो 110 ते 150 फुटावरून जातोय.
60 फूट.
विहिरीची आपल्या खोली असते 40 फूट आणि हादऱ्याने काय झालं आहे, विहिरीतलं पाणी जसं जसं ब्लास्टिंग होईल, खरं तर काम अजून लांब आहे, पण ब्लास्टिंगनेच पाणी गेलं ज्यावेळेस इथं बोगदा येईल त्यावेळेस आमची काय परिस्थिती राहील ही आता आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांनी म्हणजे खरोखरच शेती सोडून द्यायचीच वेळ आमच्यावर आलेली आहे. आज नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर ही अवस्था होत असेल तर आपल्याला मार्चच्या पुढचे 4 महिने फार महत्त्वाचे आहेत.
मार्च एप्रिलमध्ये
हा, किती विहिरींचं पाणी तुमच्या गावात गेलेलं आहे साधारणपणे?
जवळजवळ 1 किलोमीटर क्षेत्र बाधित होत आहे असं प्रथम दर्शनी निदर्शनास आलंय की दोन्ही बाजूला 1-1 किलोमीटरपर्यंत ह्या गोष्टीचा फटका बसतोय.
म्हणजे बोगद्याच्या दोन्ही बाजूला 1 किलोमीटर,
त्या ठिकाणी पूर्ण आमच्या गावाचं क्षेत्र आणि पूर्ण विहिरीच आटणार आहेत, संपूर्ण क्षेत्रच बाधित झाले.
या संदर्भात तुम्ही प्रशासनाशी भेटणार आहात?
भेटणार आहे.
शेतकऱ्यांना घेऊन तुम्ही भेटणार आहात?
शेतकऱ्यांना घेऊन आम्ही राज्यमंत्री दत्तात्रय भरणे असतील, अजितदादा असतील, जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून न्याय कसा मिळेल हे पाहणार आहोत.
आता ही होती सपकळवाडी. सपकळवाडीतील ही विहीर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, तुम्ही एकदा बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बागायती भाग जरी असला तरी कोणी खोटं बोलत नाही. आणि ज्या विहिरीमध्ये कंटिन्यू पाणी असायचं ती विहीर आता पूर्णपणे कोरडी झालेली आहे, तुम्हाला बघायला मिळेल. अशा स्वरूपाचं एक कोरडं स्वप्न कुठल्याही शेतकऱ्याने पाहिलं नसेल की ज्या ठिकाणी पूर्ण बागायतीची स्वप्न शेतकरी पाहतो. जिरायती भागातला शेतकरी देखील आपलं क्षेत्र बागायती होण्यासाठी 5-5, 10-10, 20-20 किलोमीटरवरून पाणी आणतो. अशा ठिकाणी जिथं वर्षानुवर्ष पाण्याचा स्रोत चांगला आहे अशा ठिकाणचं पाणी जर कृत्रिम घटनेमुळे जाणार असेल तर त्या शेतकऱ्याच्या आयुष्यात किती मोठा अंधार पसरेल याची कल्पना केलेली बरी. महान्यूजसाठी आज एवढंच. पुन्हा एकदा आपण सपकळवाडीच्या शेतकऱ्यांसोबत ज्या ज्या प्रशासनातील मंत्री किंवा राज्यमंत्र्यांना भेटायचं असेल तर त्यावेळेस आपण नक्की त्यांच्यासोबत जाऊ
घरांच्या चिरावर बघू, घरांना तडे गेलेलं बघायच्यात आपल्याला.
आणि त्याचबरोबर येथील शेतकऱ्यांच्या बरोबर हा पश्चिम महाराष्ट्रासहित मराठवाडासुद्धा पाठीशी राहील अशी अपेक्षा करू. धन्यवाद.